इगतपुरी तालुक्यात शिवसेनेचे चांगले काम सुरू असून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेता शिवसैनिकांनी जोमाने कामाला लागा, असे आवाहन पक्षनिरीक्षक सदानंद नवले यांनी घोटी येथे आढावा बैठकीप्रसंगी केले. शिवसेना संपर्क प्रमुख भाऊसाहेब चौधरी, सहसंपर्क प्रमुख जयंत साठे, माजी खासदार हेमंत गोडसे, उपनेते विजय करंजकर, जिल्हाध्यक्ष अनिल ढिकले यांच्या आदेशान्वये तालुका प्रमुख देवदास जाधव यांनी बैठक आयोजित केली होती. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत इगतपुरी तालुका शिवसैनिकांनी मोठे मताधिक्य दिले. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकांमध्ये देखील शिवसेनेचे प्राबल्य अबाधित राहण्यासाठी गाव पातळीवर संघटन मजबूत करण्याचा विश्वास तालुका प्रमुख देविदास जाधव यांनी व्यक्त केला. कार्यक्रमासाठी तालुका प्रमुख देविदास जाधव, संपत काळे, माजी आमदार पांडुरंग गांगड, रघुनाथ तोकडे, मोहन बर्हे, पुंडलोक जमधडे, दत्तात्रय गुंजाळ, शंकर गाढवे, खंडेराव धांडे, दिलीप मुसळे, पंडित कातोरे, संजय आरोटे, भूषण जाधव, उमेश कस्तुरे, विश्वास खातळे, विकास शिरसाट, शरद गायकर, घोटी गटप्रमुख भाऊसाहेब जाखिरे, समाधान सुरडे, शंकर जाधव, राजू भोसले आदी उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, इगतपुरी.